तर काय म्हणता पोट्टे हो, आपण चाललो रायगडले आणि आपला स्टॉप आहे पैठणला. जसं तुम्हाला आधीच्या एपिसोडला सांगितलंच होतं आम्ही, मंदिराबाहेर सुंदर असा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही समाधी दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये गेलो. मंदिर खूप अवाढव्य आणि खूप सुंदर असं आहे. मंदिरच्या आतमध्ये गेलो तेव्हा कीर्तन चालू होतं. थोडंसं कीर्तन ऐकल्यानंतर आम्ही दर्शनासाठी गेलो. हा एकनाथ महाराजांचा वाडा होता पूर्वी. नंतर याच मंदिराचं समाधी मंदिरामध्ये रूपांतर करण्यात आलं. खूप सुंदर असा वाडा आहे हा आणि समाधी मंदिरसुद्धा. नंतर आम्ही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मागच्या दरवाजातून आम्ही बाहेर आलो तर सुंदर असा घाट, गोदावरी नदीवरचा घाट आहे. परिसर खूप सुंदर आहे इथचा. गोदावरी नदीवर जे जायकवाडी धरण आहे तेच याच नदीवर बनलेलं आहे आणि हा घाटसुद्धा खूप सुंदर आहे.
आपल्यासोबत आपले ऋषी भाऊ आहेत, इकडे आपले गोलू भाऊ आहेत आणि आपले आकाश भाऊ आहेत.
आकाश जॉन्डियर.
आणि आमचे दोघं तिघं जण ते समोर चालले. काय कसं वाटू राहिलं तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर फील होत आहे आम्हाला सध्या.
एक नंबर वाटू राहिलं की नाही? कसा आपला इकडं झकास.
झकास, झकास.
काम केलेलं आहे.
हा, हे माझे फॅन आहेत, हे मला पैठणमध्ये भेटले आणि हे सगळे
दादा दादा दादा.
Thank you.
दादा.
आणि हे मला भेटले आहेत पैठणमध्ये. धन्यवाद. पाटील, कसं वाटलं तुम्हाला? तुमचे मनोगत सांगा ना थोडेसे.
मंदिर एकदम खूप एकदम वैशिष्ट्यपूर्ण आहे. इथं आल्यावर खूप करमलं आणि मन प्रसन्न झालं.
हा.
आता आम्ही जायकवाडी धरणावर आलो, म्हणजेच नाथसागरावर आलो. हे खूप सुंदर असं धरण, मातीचं धरण आहे. आशिया खंडातलं सर्वात मोठं मातीचं धरण आहे. 64 किलोमीटर लांब आणि 10 किलोमीटर रुंद असा पसारा याचा आहे. मराठवाड्यातील 5 जिल्ह्याचा पाणीपुरवठा याच धरणावरून होतो. हे जर धरण भरलं तर 2 वर्ष पाणी प्यायचा आणि 4 वर्ष शेतीच्या पाण्याचा तुटवडा भासणार नाही मराठवाड्याला. खूप सुंदर असा नाथसागर, मराठवाड्याचा समुद्र म्हणून याला ओळखला जातो. खूप सुंदर असा आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. या धरणावर 12 मेगावॅट वीज निर्मिती होते. एक टर्बाईन या इथं आहे. नंतर आम्ही निघालो आळंदीकडे. आळंदीकडे निघालो तर आम्हाला सर्वांना भुका लागलेल्या होत्या. म्हटलं आधी जेवण करून घेऊ. मग आम्ही जेवणासाठी बसलो एका हॉटेलवर.
अनंता पाटील, काय जेवण आपले?
आपल्या जेवणात काजू पनीर, त्यानंतर शेवभाजी आहे, त्यानंतर दाल तडका आहे.
शेवभाजी,
अतिशय सुंदर पद्धतीचं जेवण आहे आणि खूप भुका लागलेल्या आहेत. बोलायला तर खूपच लागली, कसं कसं होत आहे.
दाबा भेटला काही सांगता येत नाही आता.
चला.
आता आमचं जेवण झालं आणि निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. आमच्या मुलांचे फीडबॅक बघा.
मस्त झालं जेवण. जेवण एक नंबर होत त्याची. एक नंबर जेवण.
बरं, जेवण कसं झालं तुमचं?
दादा, तुमचा इंटरव्ह्यू.
फीडबॅक एक नंबर.
थांबा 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 थांबा.
फीडबॅक एक नंबर होता.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि पुढच्या एपिसोडमध्ये भेटू.